भरून पैसे कुठे तुझ्या वडिलांना तरी पाहिले का?
मग
अरे विहीर भरून पैसे नसतात.
मग काय?
मी तुला एक काम करणार, मी तुला तीस रुपये महिना देऊन टाकणार.
आपण एका तोंडाने बोलणार माणूस आहे.
बर.
तीस रुपये महिना आपल्याला पटत नाही.
मग
आपण एकच वचन एकच तोंडाने बोलणार माणूस आहे.
हम्म.
रुपये रोज घेऊ.
अरे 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 अरे
तू आणि मग जमत असला चांगलं, तू तिकडं मी इकडं.
ए माधवराव पाटलाला अरे तुरे करतो का रे?
हा मग
अरे तुरे करतो.
तुमचं ना आमचं जमत असलं तर पहा, नाही तर मग जा तुम्ही तुमच्या मार्गाला आणि आम्ही आमच्या मार्गाला.
अरे मला एक सांग, तुझं नाव काय?
काय? माझं नाव चांदे.
काय असं काय उद्धटवाणी चांद्या?
चांदे. मग
अरे चंदू म्हणावं
चांद्या चंदू म्हणलं मला ताप येते,
आणि चांद्या म्हणलं की
चांद्या म्हणलं मला बरं वाटतं जरा.
अरे चांद्या मला सांग, तीस रुपये महिन्याना, तीस एक रुपये रोजाना एका महिन्याचे किती पैसे होतात?
आ काय? एका महिन्याचे काही दिवस तीस दिवसाचे राहते, एकतीस राहते, काही अठ्ठावीस राहते.
बर.
एकतीसचा एकतीसचा महिना आला तर एकतीसचा महिना आला तर तुम्ही घाट्यात आणि तीसचा आला तर मग आपल्याला रुपये रोज पटन.
हम्म. मी घाट्यात. हम्म. तू घाट्यात. माणूस हुशार आहे म्हणा.
हा मग काय?
करे जे काम जे काम सांगितलं नाही.
वा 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 वा.
चांद्या आला आपला वाडा.
हा आला वाडा.
हो.
हे कोण खाली असं मिस्त्रीने काम काय गल्लर केलं का?
ओय माधवराव पाटलाच्या वाड्याला नाव ठेवतो करे हराम खोरा.
हे खाली कोण आला असं?
याच्यावर मिस्तर गुतला दारू पिऊन.
अरे बापरे, द्या बरं आवाज.
हा. इथं थांब, इथं साईडला थांब.
हा हा
या वाड्याच्या मालकिनीला आवाज देतो.
म्हणजे तुमचं लग्न व्हायला का?
अरे तू का बावळट आहे का?
हा
अरे एवढ्या मोठ्या पाचशे एकरचा माधवराव पाटील, माझं लग्न झालं नाही, तुला असं कसं काय वाटलं?
हा तुमच्या गळ्यात काळी पोतच दिसा नाही हो, म्हणून म्हणलं म्हणलं लग्न व्हायला का नाही तर मला वाटलं मारुतीलाच सोडेल पण तुम्ही.
अरे बाबा, पोत माणसाच्या गळ्यात नसती, पोत बाया माणसाच्या गळ्यात असती.
हा मग असं आहे का?
हो.
वा वा वा.
एक काम कर, मी माझ्या राणीला आवाज देत असतो, तू काय करा, साईडला उभा राहा.
काय? असं का? काय?
इकडे साईडला उभा राहो.
बर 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 बर. हा हा तुम्ही आवाज द्या, मी साईडला उभा राहतो.
हा. अगं लक्ष्मी.
अहो आले का पाटील?
हो.
आणला घरगडी?
तू मला सांगितलं होतं ना, मला घर कामामध्ये गडी माणूस किंवा बाई माणूस पाहिजे.
हा हा,
हा गडी माणूस तुझ्यासाठी शोधून आणला.
म्हणजे गडी माणूस आणला.
हो.
पुढे पुढे पुढे.
हो काय पलीकडून बाई जरा येडसर आहे पण कामाचा हुशार आहे हा.
हाव का?
येडे देऊ बेटार का धडका घेत.
ओय चंद्या, ही तुझी मालकी.
औ मालकीन.
हो.
वा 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 वा, काय ताप माले बाय.
अरे हरामखोरा, इकडे काय वाला कर.
अय मामा, अय बाबा, अरे तू तेल ना घालू रे भाऊ.
काय आहे तसं ते? काय हे? काय आहे तसं ते?
अरे तुटेल ना घालू द्या.
काय आहे तसं
बोला बुजू राहिलो
ते? का ओळख बुजाचं मशीन दिसतं तुला?
तर सोयाबीन काढतं का?
अरे मूर्खा, काय बोलला तुझ्या मालकिनीला?
अरे काय बोललो कुठं? ही जीप बोलली मी.
अरे नालायका, हा मार खायचा शब्द आहे.
मला वाटलं कोणी भाकर खाऊ घालतं म्हणून.
मूर्ख साला, इकडे.
काय झालं? हा
तुझ्या मालकिनाना जे काम सांगितलं ते पटापटा ऐकायचं, समजलं ना?
हा ना, हा ना, बर बर, काय हरकत नाही. हो हो,
लक्ष्मी,
अहो काय पाटील?
याला आपल्या घरामधले घरकाम सांगून दे.
हो पाटील, मी नाही का तुमची बॅग भरून ठेवली, तुमची बॅग आणून देणार आणि मी याला माझे काम सांगून देणार.
हा हो, माझी बॅग दे बघू.
तुम्ही लयच गडबडीन चालले महाराज. थांबता सुद्धा दहा पंधरा दिवस थांबत होता आधी.
अ, अरे माझे खूप काम असतात.
हा बर बर बर, या तुम्ही, आहे ना मी घरी.
मी तुझा मालक आहे का तू माझा मालक आहे का रे?
नाही तुम्ही माझे मालक, मी तुमचं लोणचं आहे ना भाऊ.
हा लक्ष्मी,
हा
अहो काय पाटील?
आणली बॅग? आणली माझी?
हा आणते ना लगेच.
बर बर, याला तोपर्यंत काम सांगून दे.
बर.
हा, तुम्ही वापरा.
ए खरे पाटील इथं उभं होते, मी अशी इथं उभं होती तेव्हा तू काय म्हणला रे?
काय झालं? हा हा हा, काय म्हणलं म्हणलो?
काय म्हणला तू? लवकर सांग, लव लवकर सांग काय म्हणला तर.
अरे का अरे बापरे, एका मॅच काढणार जोडू रे.
अलीकडे पाटील इथं उभं होते, मी अशी इथं होते तेव्हा तू काय म्हणला?
काय झालं? हा हा, अरे सांगू राहिलो ना मग.
काय काय म्हण काय म्हणला? लवकर सांग काय म्हणला तर.
म्हणलं मी म्हणलं म्हणलं काय टाप माले बुवा.
अरे बाबा, हा शब्द चांगला नसतो.
हा ते कसं झालं पा, ते पोरं चालले शाळात, पोराचं टोळक माग पोरीचं पुढं.
कसं झालं? हा हा.
एक म्हणे बा काय टाप मारे बा. म्हणलं या शब्द धरून
अरे बाबा, ते पोरं शाळेतून येत होते ना, त्यांना बाजरी किंवा ज्वारी दिसली असेल समोर मळ्यामध्ये वावरामध्ये, त्या ज्वारीला बाजरीला कोण म्हणले असेल ते काय टाप मारले, आणि तू तू मला बघून म्हणून राहिला का काय टाप मारले?
हा हा नाही म्हणलं, त्यानं म्हणलं बघ या या शब्द धरून कोणी आपला जीव खाऊ घाले.
हाव का?
हा काय चांदिया.
खरे दादा, तुझं नाव काय? ए चंद्या, पागल आहे का तू?
काय झालं?
अरे बाबा, तुझ्या आई वडिलांना तुझं नवसाना साखर पान वाटून नाव ठेवलं असेल चंदू. हे काय चंद्या?
चंदू नाही म्हणायचं मला, चांद्या.
पाहू दे. ए चंद्या, अरे तुला चंदू म्हणलं ना काय होतं?
काय झालं? चांद्यानं म्हणलं ना मला उलटी होती.
हाव का? आणि तुझ्या बापाचं नाव काय रे?
हम्म बापाचं नाव नांदे.
ए नंद्या. आणि आडनाव रे?
चांदा चांदी.
ए चंदा चांदी. हे असं कसं नाव आहे?
काय हे असंच बाई आमचा उलटा घराणा.
बरं जाऊ दे बाबा, मला तरी काय घेणे तुझ्या नावाशी.
काय हाव ना.
तुला नाही का माझे घरकाम सांगू का मळ्यातली कामं सांगू आधी?
काय अं, तुम्ही घर कामं सांगा मला.
हाव का?
हा सकाळी उठायचं, बर, सडा टाकायचा, रांगोळ काढायची,
सकाळीच उठायचं, झाडून झुडून घ्यायचं, सडा टाकायचा, रांगोळ काढायची आणि नंतर मंडीमध्ये जायचं, ताजी ताजी वांगी कोथिंबीर आणायची.
मंडीमध्ये जायचं, कोथिंबीर आणायची. बाई काय लय टाकाले बाबा या
ए टाकाय काही म्हणू राहिला का?
कोथिंबीरीला.
अरे आम्ही पाटील लोक आहे, आम्ही चांगलं खात असतो.
हा. चांगलं खात असता?
हा, सर खातो आम्ही.
काय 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 खात असता तुम्ही? काय काय मला सांगा ना.
मेथीची भाजी, वांगे, बटाटे, टमाटे, हा सर खातो आम्ही तुंप.
वरण पोळी तुंप. तुंप तुंपाची धार घेताना तुम्हाला का बाजरी भाकरी काय हवी होती काय?
हे काही म्हणू नको रे असं.
काय झालं?
त्याच्यानंतर मंडीच्या मंडीतून आल्याच्या नंतर भांडे कुंडे घासायचे.
असं?
हा, सगळे व्यवस्थित लावायचे. नंतर नंतर मळ्यामध्ये जायचं.
बर बर. मळ्यामध्ये जायचं.
हा, आमच्या वीस गाई, बारा बैल.
वीस गाई, बारा बैल एवढं गायला हा
काय आला म्हणजे? अरे आमचं दूध डेअरीवरती लावेले.
असं का?
हा, गाईला चारा वैरण. अरे तू तुला रुपया रोज रुपया रोजाने काम, एवढं काम झालं का दिवसभर मोकळा ना मोकळा.
हा वा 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 वा.
मळ्यात जायचं, गाई गाईचं शेण काढायचं, दूध काढायचं, चारा वैरण करायची, रुपया रोजावानी काम, दिवसभर मोकळा ना मोकळा.
मळ्यात जायचं, शेण काढायचं, दूध काढायचं, हा का मोकळा ना मोकळा. वा.